पिंपळखुटा परिसरात शॉक लागून दोन बिबट्याचा मृत्यू. सस्ती वीज उपकेंद्राचा भोंगळ कारभार, वरिष्ठांचे दुर्लक्ष. बिबट्या पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी केली तुंबळ गर्दी. नमस्कार, अकोला न्यूज नेटवर्क चॅनलवर आपले स्वागत आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव वनपरिक्षेत्र कार्यालय अंतर्गत पिंपळखुटा शेतशिवारात विद्युत खांबाचा शॉक लागून दोन बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजीच्या सकाळी अकरा वाजताच्या सुमारास उघडकीस आल्याने गावासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नितीन जगन्नाथ खरप यांच्या शेतातील लोखंडी विद्युत खांबाचा शॉक लागून दोन बिबट्यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. गावातील लहान मुले जनावरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात गेले असता दोन बिबटे विद्युत खांबाजवळ दिसून आल्याने लहान मुलांनी आरडाओरडा केल्याने शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी लाठ्या काठ्या घेऊन त्या ठिकाणी धाव घेतली असता दोन बिबटे शॉक लागून मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. सदर घटना तेवीस डिसेंबर रोजीच्या रात्री घडल्याचा अंदाज गावकऱ्यांनी वर्तविला आहे. सदर घटनेमुळे पिंपळखुटा परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच आलेगाव वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सतीश नालिंदे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि मृत्यू झालेल्या बिबट्या व घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. विद्युत खांबजवळ मुंगुसाचा सुद्धा मृत अवस्थेत आढळून आला. त्यावरून असे स्पष्ट झाले की दोन्ही बिबटे मुंगुसाचे शिकार करण्यासाठी त्याचा पाठलाग करीत होते. लोखंडी विद्युत खांबाला शॉक लागून मुंगुसाचाही मृत्यू झाला आहे. चार महिन्यापासून बिबट्याची होती दहशत. पिंपळखुटा चांगेफळ परिसरात गेल्या चार ते पाच महिन्यात बिबट्याने रात्रीच्या वेळी अनेक जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहे, परंतु वन विभागाला बिबट्याला जेरबंद करण्यास यश आले नाही. विद्युत खांबमध्ये अनेक दिवसापासून होता शॉक. पिंपळखुटा परिसरातील नितीन जगन्नाथ खरप यांच्या शेतातील विद्युत लोखंडी खांबामध्ये गेल्या काही दिवसांपासून विद्युत शॉक होता. त्याबाबतची माहिती वीज वितरण विभागाला वारंवार देण्यात आली होती, परंतु वन विभागाकडून अद्यापही दखल घेण्यात आली नाही. अखेर महावितरण विभागाच्या हलगर्जीपणामुळे दोन बिबट्याचा मृत्यू झाला आहे. सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून कोणाचीही जीव गेला नाही. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अकोला न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. प्रतिनिधी राहुल देशमुख, पिंपळखुटा.